नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन चोवीस डिसेंबर. ग्राहक हक्क दिन हा दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी भारतात साजरा केला जातो. एकोणवीसशे शहाऐंशी साली चोवीस डिसेंबर या दिवशी ग्राहक हक्क कायद्याला भारताच्या राष्ट्रपतीने मंजुरी दिली होती. तेव्हापासून चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार प्रत्येक भारतीय ग्राहकाला सहा हक्क मिळाले आहेत. सुरक्षेचा हक्क, माहितीचा हक्क, निवड करण्याचा हक्क अधिकार, म्हणणे मांडण्याचा हक्क, तक्रार व निवारण करून घेण्याचा हक्क, ग्राहक हक्काचा शिक्षणाचा अधिकार. ग्राहक व्यवहार विभाग चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वापरासाठी जागो ग्राहक, जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा प्रारंभ करणार आहे. जागतिक ग्राहक दिवस दरवर्षी पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो, लक्षात असू द्या मित्रांनो. हे होती मित्रांनो राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.